नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला प्रचंड बहुमत दिलं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा पारा सुपडा साफ झालाय. महाविकास आघाडीतील काँग्रेससहित सर्वच पक्षांना सपाटून मार खाल्ल्याचं बघायला मिळालंय. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यातील काँग्रेस पक्ष संघटनेत मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा रंगली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये सुपडा साफ झाल्यानंतर नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र अजूनही नाना पटोले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावर विराजमान होत आहेत. पण आता महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता असून लवकरच पक्ष संघटनेमध्ये खांदेपलट होण्याची शक्यता आहे. दरम्यान पक्ष संघटनेमध्ये खांदेपालट करताना नगर जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर एक मोठी जबाबदारी सोपवली जाणार असल्याचा चर्चा सुरू झालेल्या आहेत. खरं तर बाळासाहेब थोरात यांना आपल्याच बालेकिल्ल्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागलाय. थोरात यांनी तब्बल चाळीस वर्ष संगमनेरचे प्रतिनिधित्व केले आणि त्यांना काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केले जात होतं. पण विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला. या पराभवामुळे थोरात आणि काँग्रेस समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष पाहायला मिळाला. मात्र आता बाळासाहेब थोरात यांच्यावर एक मोठी जबाबदारी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाना पटोले यांच्याकडून प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी काढून त्यांना आता विधिमंडळ गटनेतेपदी नियुक्त केलं जाऊ शकतं. तर काँग्रेसचे दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचे पुत्र अमित देशमुख यांना मुख्य प्रतोद म्हणून नेमलं जाण्याची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावर बाळासाहेब थोरात यांची वर्णी लागणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. खरं तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी पाच नेत्यांची नावं चर्चेत आहेत. यामध्ये विश्वजित कदम, यशोमती ठाकूर, सुनील केदार, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात यांचा समावेश आहे. यामुळे आता या पाचपैकी कोणाला संधी मिळणार हे पाहणं उत्सुकतेचं राहील. मात्र या पाचपैकी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या नावाची चर्चा सर्वाधिक होताना दिसते. यामुळे महाराष्ट्र काँग्रेसच्या संघटनेमध्ये नेमके कोणकोणते बदल होणार, नाना पटोले यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवल्यास त्यांच्या जागेवर कोण येणार, नाना पटोले यांना विधिमंडळ गटनेतेपदी नियुक्त केले जाणार का, या सर्व गोष्टी पाहण्यासारख्या राहणार आहेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नागपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.